अमित शहा उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर. आज रात्री 9 ते 10च्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत जागा वाटप संदर्भात आढावा बैठक घेणार. अमित शहांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये भाजपची आढावा बैठक. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि विदर्भातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी सहभागी होणार. मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणूक आज पार पडणार आहे. या निवडणुकीत ठाकरेंच्या युवा सेनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेविरुद्ध थेट सामना रंगणार आहे. यामध्ये 10 जागांसाठी 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि सकाळी 9 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होतीये. आरटीओ कर्मचारी संघटना विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून बेमुदत संपावर. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 तारखेला मिळणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तपासणीमुळे विलंब झालेल्या लाभार्थ्यांनाही सर्व हप्त्यांची रक्कम मिळणार. राज्यातील 14 ITI नामांतरित करण्यात आले आहेत. ठाणे ITIचे नामकरण धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावावर, कल्पना महाविद्यालयातील ITIला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव, कोल्हापूर ITIचं नामकरण शाहू महाराज यांच्या नावावर, तर बीड ITIचं नामकरण विनायक मेटे यांच्या नावावर करण्यात आलं आहे. पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलंय. मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. राज्याच्या सांस्कृतिक धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. हे धोरण दर 5 वर्षांनी पुनरावलोकनासाठी घेतलं जाणार. सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या मानधनात दुपटीनं वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. ग्रामसेवकांना आता ग्रामपंचायत अधिकारी म्हणून संबोधलं जाणार. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची ब्राह्मण समाजाची मागणी पूर्ण करण्यात आली असून मंत्रिमंडळानं महामंडळाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.